आत्ताची सर्वात मोठी बातमी, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने महत्त्वाचा निर्णय घेतलाय. रिझर्व्ह बँकेने न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेवर निर्बंध लादण्यात आले. पुढील सहा महिन्यांसाठी हे निर्बंध लादले आहेत. यामुळे ठेवीदारांना धास्ती भरली आहे. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेला पुढील सहा महिने व्यवहार करता येणार नाहीत. त्यामुळे बँकेतून पैसे काढण्यासाठी ठेवीदारांची गर्दी झालेली दिसून येते. रिझर्व्ह बँकेने नवीन कर्ज देण्यावर आणि ठेवीवर बंदी घातली असून तसेच नवीन गुंतवणूक आणि देयके आणि नवीन ठेवी घेण्यावरही बंदी घातली. बँकेतील महत्त्वाच्या घडामोडीमुळे निर्माण झालेल्या चिंता आणि बँकेतील गुंतवणूकदारांच्या हितांचे संरक्षण करण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आल्याचे असल्याचे आरबीआयने सांगितले. रिझर्व्ह बँकेने याबाबत निर्देश जारी केले आहे. निर्देश जारी केल्याने बँकेचा परवाना रद्द केला आहे असं समजू नये, असंही आरबीआयने सांगितले. बँकेची आर्थिक स्थिती सुधारेपर्यंत या निर्बंधाचे पालन करून बँक व्यवसाय करत राहील असं आरबीआयने सांगितले. तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून सहा महिने हे निर्बंध असणार आहे. तेरा फेब्रुवारीपासून रिझर्व्ह बँकेच्या लेखी मंजुरीशिवाय बँकेत कोणतीही आगाऊ रक्कम मंजूर किंवा वाढवणार नाही. कोणतीही गुंतवणूक, निधी उधार घेणे आणि नवीन ठेवी स्वीकारणार नाही असंही सांगितले. तसंच कोणतंही पेमेंट करणार नाही किंवा कोणालाही पेमेंट करण्यास सहमती देणार नाही. याशिवाय कोणत्याही मालमत्तेची विक्री आणि विल्हेवाट लावणार नाही. बँकेने त्याची बचत किंवा चालू खात्यातून किंवा ठेवीदारांच्या इतर कोणत्याही खात्यातून पैसे काढण्याची परवानगी देऊ नये असंही आरबीआयने सांगितले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा.
अनेक प्रश्न आहेत.